जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत नगर नगर मार्केटचे नेप्ती मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज नगर नेप्ती मार्केटमध्ये एक लाख आठ हजार नऊशे पंधरा पिशवी कांदा आवक झाली होती. पैकी पंच्याण्णव गोणी या तीन हजार पाचशे रुपयाने तर तीस गोणी तीन हजार चारशे रुपयापर्यंत विकल्या गेल्या. एकोणचाळीस गोणींना तीन हजार तीनशे रुपये असा प्रति क्विंटलला बाजारभाव काही निवडक वकले विकली गेली. पुढील सविस्तर बाजारभाव आपण पाहणार आहोत. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर काय होता आजचा नगरमध्ये कांद्याला बाजारभाव. एक नंबर कांदा दोन हजार सहाशे ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत विक्री झाला, तर दोन नंबरचा कांदा एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तीन नंबरचे कांदे नऊशे ते सतराशे रुपये पर्यंत विकले गेले, तर चार नंबर कांद्यांना चारशे ते नऊशे रुपये असा बाजारभाव होता. एकंदरीतच कमीत कमी दर हा चारशे रुपये, मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा दोन हजार तीनशे रुपये व जास्तीत जास्त बाजारभाव हे तीन हजार दोनशे रुपये अपवाद गोण्या वगळता भेटलेला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.